की काँग्रेस पक्ष या बाबतीत वेगळी भूमिका घेतो. काय भूमिका घेतली तुम्हाला लोकांना कदाचित माहीत नसेल किंवा काहींना माहीत असेल. हा रामजन्माचा प्रश्न, मंदिराचा अयोध्येचा प्रश्न फार जुना आहे. याच्यामध्ये वाद होते हिंदू आणि मुस्लिम. त्या काळामध्ये वेगळं सरकार होतं आणि त्या सरकारचं नेतृत्व चंद्रशेखर यांच्याकडे होतं आणि चंद्रशेखर यांच्याकडे हा प्रश्न असताना त्यावेळेला त्यांनी दोन लोकांची कमिटी नेमली आणि त्या कमिटीमध्ये काही सभासद घ्यायचा अधिकार त्या कमिटीच्या प्रमुखांना दिला आणि दोन संघटना होत्या. एका संघटनेचं नाव बाबरी मशीद ॲक्शन कमिटी, ज्यांना बाबरी मशीद हवी होती, हा एक वर्ग होता. आणि दुसरी जी कमिटी होती त्यांचं नाव राम जन्मभूमी न्यास, न्यास म्हणजे ट्रस्ट अशी होती. आणि गमतीचं काम म्हणजे त्या दोन कमिटीचे अध्यक्ष त्यांनी नेमले. त्याचं राम जन्मभूमी न्यासच्या कमिटीचे अध्यक्ष शरद पवार होते आणि दुसरी जी कमिटी आहे बाबरी मस्जिद ॲक्शन कमिटी, त्याचे अध्यक्ष भैरवसिंग शेखावत हे जे राजस्थानचे मुख्यमंत्री होते. एक भाजपवाला आणि एक गांधी नेहरूचा कार्य काँग्रेसचा विचारवाला. त्या बैठकीमध्ये आम्ही बसलो. प्रश्न सोडवण्याच्यासाठी आमच्या काही बैठका झाल्या, त्याचं काही मार्ग निघेल असं चिन्ह झालं. पण त्याच्यानंतर ते सरकार होतं चंद्रशेखरचं, हे सत्तेपासून बाजूला गेलं, या कमिटीलाही गेलं आणि त्याच्यात काही घडलं नाही. रामलला या संबंधीची त्याच्याची कोर्टात केस गेली आणि या रामाच्या मूर्ती एका कोपऱ्यात लहानशा इमारतीमध्ये अयोध्यात ठेवलेल्या होत्या. त्याला कुलूप लावलं होतं, कोर्टाच्या समोर ते सील केलं होतं. देशाचे प्रधानमंत्री राजीव गांधी झाले आणि त्यांनी हा प्रश्न कसे सोडवायचा म्हणून ज्या कुलपाच्या आत कपाटात ही मूर्ती ठेवली होती त्या कुलपाचा ताळा हा राजीव गांधींच्या हुकमाने सोडला आणि राम या मूर्ती बाहेर काढण्यात आली. त्याच्यावर वाद झाला.
काही समाजाचे लोक म्हणायचे की आप काँग्रेस वाले, आपने ताला क्यों खोला? ये झगड़ा शुरू हो गया, ताला खोला गया. पण त्यांचा गैरसमज होता. त्याच्यामध्ये राजीव गांधींची भूमिका स्वच्छ होती आणि ती करत असताना त्याच्यामध्ये चर्चा झाली होती आमच्या कमिटीमध्ये की बाबरी मस्जिद आता उद्ध्वस्त केली गेली, त्याच्या जवळ त्या जागेवर त्या ठिकाणी मंदिर बांधावं आणि मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याला टोकाचा विरोध केला नाही, मार्ग काढण्याच्यासाठी त्यांची तयारी त्या ठिकाणी होत होती. पुन्हा काही लोक कोर्टामध्ये गेले आणि ती केस जवळपास 20 वर्ष चालली. ती केस हल्ली तिच्या निकाल 2 वर्षाच्या पूर्वी झाला आणि तो निकाल हिंदूंच्या बाजूने झाला. त्यावेळेला राम जन्मभूमी न्यास ही जी संघटना आहे त्यांनी हा मूर्ती, हा मंदिराचा कार्यक्रम जाहीर केला. पण जिथं प्रत्यक्ष मूर्ती होती त्यापासून काही अंतरावर, त्या जागेवरच नाही तर भाजपची मोहीम होती, मंदिर वहाँ ही रखेंगे, वही बनाएंगे. तो मंदिर त्या ठिकाणी बनवायचा निर्णय नंतर त्यांनी बदलला, त्यांची सत्ता आल्याच्या नंतर. आज मंदिर होतं, चांगली गोष्ट आहे. मंदिरांना लोकांना श्रद्धेचा विषय असल्याच्यानंतर आनंद होतो, समाधान होतं. कुणी काँग्रेसने किंवा कुणी आम्ही त्यांना विरोध केलेला नाही. आम्हाला सगळ्यांना मला पत्र आलं की अयोध्येला तुम्ही यावं. मी त्यांना उत्तर दिलं, माझ्या घरी पत्रिका आली, तांदूळ आले, अक्षर आले, सगळं आलं. आणि ते बघितल्याच्या नंतर मी त्यांना उत्तर असं दिले की रामाच्या संबंधी आदर आम्हा लोकांच्या मनात निश्चित आहे. हा एक आगळं व्यक्तिमत्व होतं, समाजाच्या सगळ्या लोकांना आत्मविश्वास देणारं व्यक्तिमत्व. आणि राम हा एका पक्षाचा, एका संघटनेचा व्यक्तिमत्व नव्हतं, ते संपूर्ण देशवासींचं होतं, ते कोणत्याही जाती जमातीचे असं. आणि असं असताना तुमचं जे निमंत्रण आहे त्या निमंत्रणात एक गोष्ट अशी स्वच्छ दिसते की याच्यामध्ये विशिष्ट संघटना, विशिष्ट राजकीय पक्ष याच्या लोकांचा हा कार्यक्रम आहे असं चित्र तुम्ही करता. आणि त्यामुळे तुमचं निमंत्रण आलं ते आज सगळेच लोक त्या ठिकाणी येतील, त्या गर्दीमध्ये येण्याच्या ऐवजी आणखी काही दिवसांनी आणि दुसरं एक वाक्य मी टाकलं, खऱ्या अर्थानं राम मंदिराची योजना पूर्ण होईल, त्याला वर्ष लागेल नाही तर 2 वर्ष लागेल. त्यावेळेला उत्तर प्रदेशमध्ये माझा दौरा असेल, त्या दौऱ्याच्या वेळेला मी अगत्यानं आयोध्याला जाऊन येईल आणि माझ्या भावना त्या ठिकाणी व्यक्त करेल. त्यासाठी निवडणुकीच्या नेमक्या आधीच हा कार्यक्रम घेण्याच्या उद्देशी आवश्यकता नाही असं माझं उत्तर ते त्या कमिटीने ज्यांनी निमंत्रण दिले, काहीतरी 2-4 हजार लोकांना निमंत्रण दिले, परदेशातल्या काही लोकांना निमंत्रण, उद्योगपतींना काही निमंत्रण दिले. ठीक आहे, तो कार्यक्रम त्याच्यामध्ये करतील. पण तुम्ही रोजचं वर्तमानपत्र आज वाचलं उघडलं की सवन पान त्या ठिकाणी अनेक गोष्टी लिहिलेल्या असतात.